नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत काजू मसाला. त्याच्यासाठी मी दोन कांदे, दोन टमॅटो कट करून घेतले आहे. आता मी कांदा आहे ना, तर कांदा असा फ्राय करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मी तेल टाकलं आहे. तेल टाकून असा कांदा व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा. फ्राय म्हणजे असा ब्राऊन पण नाही होऊ द्यायचा, थोडासा असा मऊ झाला पाहिजे असा कांदा फ्राय करायचा. आणि मग मी आता त्याच्यामध्ये हे थोडेसे मी काजू टाकते. काजू टाकले ना गिरवीमध्ये तर गिरवी पण छान होती आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये काजू टाकले. काजू पण तसेच त्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचे आणि टोमॅटो पण फ्राय करून घ्यायचा. मी टोमॅटो पण टाकला आहे. आता हे छानपैकी असं फ्राय झालं आहे. आता हे काढून घ्यायचं. याच्यामध्ये आता आपण काय करणार आहोत, थोडंसं तेल टाकते मी. तेल टाकून काजू फ्राय करून घ्यायचे. काजू पण थोडेसे फ्राय करून घ्यायचे. म्हणजे फ्राय केल्यामुळं काय होतं, व्यवस्थित छान असे खायला पण क्रंची लागतात ते मसाल्यामध्ये. त्याच्यामुळं मी थोडेसे असे फ्राय करून घेते काजू. काजूचे मी असे दोन दोन तुकडे केले आहे, त्याच्यामधून त्याला काप केले त्याचे. म्हणजे असे जास्त पण नाही फ्राय करायचे, कलर थोडासा असं नॉर्मल बदामी कलर येईपर्यंत राहू द्यायचे, तसे फ्राय करून घ्यायचे ते. हे बघा, आता आपले काजू पण छान असे फ्राय झाले आहेत. आता हे काजू काढून घ्यायचे. आता आपण तोपर्यंत पेस्ट तयार केली आहे कांदा कांदा टॅमॅटोची ती. अजून थोडंसं तेल टाकूया त्याच्यामध्ये. तेल टाकून हे मिक्सरला आपण बारीक केलेलं आहे ह्या मसाला, हा मग हे टाकायचा आहे याच्यामध्ये तेलामध्ये. तेलामध्ये टाकलं, त्याला चांगलं परतू द्यायचं आहे. आणि आता त्याच्यामध्येच आपण मसाले टाकणार आहोत. लाल मिरची पावडर टाकलं आहे मी. लाल मिरची पावडर मी दोन चमचे टाकलं आहे, कमी तिखट असल्यामुळं. आणि धना पावडर टाकते एक चमचा, हळद टाकली आहे. आणि हे एक त्याच्यामध्येच मी गिरवी मसाला पण टाकते. गिरवी मसाला एक चमचा टाकला आहे मी. आणि अद्रक लसूण पेस्ट टाकते. आणि मसाले टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्याला सारखं असं हलवत राहायचं आणि व्यवस्थित मसाला हा परतू द्यायचा. चांगलं असं तेल सुटेपर्यंत परतू द्यायचं. साईडनं असं तेल, त्याच्यातून तेल बाहेर निघलं पाहिजे मसाल्यातून, तसं त्याला परतू द्यायचं. हे बघा, छानपैकी असं आता तेल सुटलं आहे मसाल्याला आपल्या, छान परतला आहे मसाला. आता याच्यामध्ये आपण गरम पाणी टाकतोय. मी गरम पाणी टाकलं आहे याच्यामध्ये एक ग्लास. पाणी टाकून व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्या गाठी नाही राहिल्या पाहिजे, एकदम मिक्स करून घ्यायचं आहे त्याला.
ही बघा, व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि त्याच्यामध्ये आता ते आपण काजू फ्राय केलेले काजू आहे ना, ते काजू त्याच्यामध्ये टाकायचे. काजू टाकून मिक्स करू द्यायचं. भाजी चांगली छान अशी छानपैकी उकळू द्यायची. मी चवीनुसार मीठ टाकलं आहे त्याच्यामध्ये. हे बघा, आपली भाजी छानपैकी अशी व्यवस्थित उकळलेली आहे, भाजी छान शिजली आहे. त्याच्यामध्ये आता वरतून कोथिंबीर टाकायची. व्यवस्थित अशी कोथिंबीर टाकून घ्यायची. कशी वाटली माझी रेसिपी, का kaju masala recipe कशी वाटली? लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट करून सांगा kaju masala recipe कशी वाटली ते. धन्यवाद, thank you.